नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर जटाले आपल्या या M P S C typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी आजपर्यंत कुठल्याच व्हिडिओमध्ये ही लाईन सांगितलेली नाही, ती लाईन सांगतो मी तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा ती ऐका की हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप गांभीर्याने घ्या हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे मी. तशी मी सर्वच व्हिडिओमध्ये अगदी महत्त्वाचे मुद्दे घेतलेले आहेत स्किल टेस्ट संबंधित, परंतु त्यातल्या त्यात हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. तर विनंती आहे माझी की हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्क्रोल किती वेळा कसं करायचं या स्क्रोल संबंधित सगळे बाबी स्पष्ट करून घेणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, टायपिंगला तुम्ही गांभीर्याने घ्या. त्याला त्याचं कारण असं आहे की तुम्ही पूर्व परीक्षेसाठी खूप कष्ट घेतलेत, मुख्य परीक्षेसाठी खूप कष्ट घेतलेत, प्लस आता टायपिंगसाठी सुद्धा कष्ट घेणारच आहात. तर बघा, तुम्ही दोन स्टेज ऑलरेडी पार केलेले आहेत, आता शेवटचं स्टेज आहे आणि ते सुद्धा क्वालिफाईंग नेचरचं, त्यामुळे तुम्ही टायपिंगला लाईटली घेऊ नका. तर माझी विनंती आहे तुम्हाला की टायपिंगला गांभीर्याने घ्या. आणि कसं आहे माहिती आहे का, जरी एकवीस हजार टायपिंगला बसणार आहेत मुलं, तरी पण सातच हजार मुलांचं सिलेक्शन होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जरी तुम्ही फायनल लिस्टमध्ये बाहेर पडले तरी तुमचा वेटिंगमध्ये लागण्याचा चान्स असतो, भरपूर ऑप्टिंग आउट होते, तसेच बरेच मुलं जॉईन करत नाहीत, त्याच्यामध्ये पण तुमचे चान्सेस वाढतात. तर कसं आहे की टायपिंगमधनं डिस्क्वालिफाय झाल्यापेक्षा सन्मानानं डिस्क्वालिफाय व्हा. म्हणजे कसं, टायपिंग पास होऊन जर मेरिट लिस्टमध्ये कमी जास्त मार्क पडले तर ठीक आहे, ते तुम्ही स्वीकारू शकता सहजासहजी, परंतु तुम्ही टायपिंगमध्ये डिस्क्वालिफाय होणं हे सहजासहजी स्वीकारण्यासारखं नाही. म्हणून तुम्ही टायपिंगला गांभीर्याने घ्या आणि इथून पुढे टायपिंग चांगली करा. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. त्याच्या आधी मा माझी एक थोडी सूचना आहे की बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने जे आपण खाली thanks option दिलेलं आहे त्याचा वापर करून आपल्या चॅनल ग्रो होण्यासाठी खरंच मदत केलेली आहे, त्यांचे मनापासून धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूया स्क्रोलकडे. तर स्क्रोल सगळ्या सगळ्यात पहिल्यांदा सांगतो तुम्हाला की स्क्रोल कशाने करायचा. बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मैत्रिणींच्या मनात प्रश्न आहे की माऊस डिॲक्टिवेट असतो, तर असं काहीही नाही, माऊस हा ॲक्टिवेटच असतो, पूर्ण स्क्रीनवर ॲक्टिवेट असतो, परंतु ज्या बॉक्समध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे त्या बॉक्समध्ये माऊस हा डिॲक्टिवेट असतो, म्हणजे तिथं तुमचा कर्सर चालत नाही. परंतु जिथं तुम्हाला पॅसेज टाईप करायचा आहे तेवढा जर बॉक्स सोडला तर बाकी संपूर्ण ठिकाणी तुमचा माऊस ॲक्टिव्ह असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रोल हे माऊसच्या सहाय्यानंच करायचं आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, तुमचा माऊस तिथे ॲक्टिव्ह असतो. तर आता स्क्रोल किती वेळा करायचं हे बघूया आपण. तर सर्वात आधी बघूया आपण इंग्लिशसाठी नेमकं स्क्रोल किती वेळा करायचं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रोल हे तुम्ही सुरुवातीचे एक पाच सहा ओळी आपल्याला त्या बॉक्समध्ये दिसतात वरच्या, जो पॅसेज आपण आपल्याला आयोगाने टाईप करायला दिलेला असतो त्याच्यामध्ये, तर किमान तीन वेळा क्लिक करून तुम्ही पाच पाच ओळी वर घेऊ शकता. तर असं तुम्हाला कमीत कमी इंग्लिशसाठी एक पाच ते सहा वेळा करावं लागते. तर पाच ते सहा वेळा तुम्हाला स्क्रोल करावा लागतो. तसेच मराठीसाठी तुम्हाला जवळपास चार ते पाच वेळा स्क्रोल करावा लागतो, म्हणजे ते पाच पाच ओळी वर घ्यावे लागतात. तर स्क्रोल करताना तुम्हाला कुठली कुठली काळजी घ्यायची आहे ते आपण शेवटी बघू. सर्वात आधी त्याच्यानंतरचा मुद्दा आधी क्लिअर करू की स्क्रोल करण्याच्या पद्धती कोणकोणत्या आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मला तुमच्यापैकीच एक दोन जणांनी एक त्यातली पद्धत सांगितलेली आहे, दोन पद्धती ऑलरेडी मला माहिती होत्या आणि मी ती तिसरी पद्धत व्हेरीफाय करूनच तुम्हाला सांगत आहे. तर बघा, पद्धत क्रमांक एक आहे की तुम्हाला जो बार दिलेला असतो तो छोटासा, त्याच्यावर एकदम डायरेक्ट क्लिक करून तुम्ही खाली घेऊ शकता. पद्धत दोन अशी आहे की जो जो छोटा ॲरो दिलेला असतो खाली, त्याच्यावर तुम्ही क्लिक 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 करत वर ओळी जातील, त्याने तुम्ही स्क्रोल करू शकता. तसेच पद्धत क्रमांक तीन अशी सुद्धा आहे की त्या बारच्या आणि खाली ते जे जो ॲरो दिलेला आहे त्याच्यामध्ये क्लिक केलं तुम्ही तरी तो त्या ओळी खाली खाली जातील. तर त्या एक क्लिकमुळे सरळ सरळ तुमच्या पाच ओळी वर जातात, म्हणजे तुमचा टायमिंग वाचू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही डेली प्रॅक्टिसमध्ये ह्या तिन्ही पद्धतीचा वापर करून बघा, ह्यापैकी तुम्हाला जी सुटेबल होते त्या पद्धतीचा वापर करा. तर मी यातली क्रमांक दोनची म्हणजे त्या छोट्या ॲरोवर क्लिक क्लिक करत ती पद्धत वापरलेली आहे, तुम्ही कुठलीही एक वापरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघितलं स्क्रोल कसं करायचं. तर आता आपण बघूया महत्त्वाचा मुद्दा, स्क्रोल करताना अत्यंत काळजीपूर्वक स्क्रोल करावा, कारण की तिथं तुमची लाईन मिस होण्याची किंवा लाईन रिपीट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे स्क्रोल अगदी व्यवस्थित करायचं. तर आता तुम्हाला सांगतो की स्क्रोल करताना तुम्हाला काळजी बाळगायची आहे, हे तर मी पूर्वीच तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला टायपिंग तर तुम्ही करतच आहात, चांगला सराव करत आहात, परंतु तुम्हाला ह्या सरावासोबत स्क्रोलचा सुद्धा सराव करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली ही अशी व्हिडिओ सिरीज सुरूच राहणार आहे, याच्यामध्ये आपण नवीन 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 गोष्टी ॲड करत राहू. आणखीही काही तुमचे प्रश्न असले तर मला माझ्या टेलिग्राम I डीवर पाठवा, मी नक्कीच सर्वसामान्य म्हणजे सर्वसामायिक जर असला प्रश्न तर मी त्याच्यावर नक्कीच एक एखादा व्हिडिओ तयार करेल, किंवा जर वैयक्तिक प्रश्न असेल तर मी तुम्हाला तिथल्या तिथं उत्तर देईल. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला या स्क्रोल लॉक संबंधी महत्त्वपूर्ण माहितीचा फायदा जर होत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.